संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news.
किशोर वन परिमंडळात जागतिक पर्यावरण दिन संपन्न. पाच जून रोजी मुरबाड वनपरिक्षेत्रातील ब्राह्मणगाव येथील राखीव वने सर्वे नंबर सातशे शहाऐंशी मध्ये ब्राह्मणगाव व किशोर यांनी संयुक्तपणे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रसाद मर्ले, वनपाल साहेबराव खरे, मोहन शेट्टी, शेतकरी नेते वसंत गायकर, वनकर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधून जांभूळ, आवळा, पिंपळ, करंज अशा विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली.
Lok Dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.